आज तीस मार्च दोन हजार चोवीस शनिवार, फाल्गुन मास कृष्ण पक्ष, तिथी पंचमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रिझर्व्ह बँकचा मोठा निर्णय, एक एप्रिलला दोन हजारच्या नोटा बदलता येणार नाहीत. बँकांमधील वार्षिक लेखासंबंधीच्या कामामुळे एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी म्हणजे सोमवारी दोन हजारांची नोट बदलून किंवा जमा करण्याची सुविधा उपलब्ध राहणार नाही. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने गुरुवारी या निवेदनात म्हटले आहे की ही सुविधा मध्यवर्ती बँकेच्या एकोणीस प्रादेशिक कार्यालयांमध्ये दुसऱ्या दिवशी मंगळवारी पुन्हा सुरू केली जाईल. आरबीआयने एकोणीस मे दोन हजार तेवीस रोजी दोन हजार रुपयांची नोट मागे घेण्याची घोषणा केली होती. बँकेने म्हटले आहे की एकोणतीस फेब्रुवारी रोजी कामकाज संपेपर्यंत दोन हजार रुपयांच्या सुमारे सत्त्याण्णव पॉईंट बासष्ट टक्के नोटा बँकिंग सिस्टममध्ये परत आल्या आहेत आणि केवळ आठ हजार चारशे सत्तर कोटी रुपयांच्या नोटा अजूनही लोकांकडे आहेत. पर्यटकांवर टोल धाड, महाबळेश्वरपर्यंतचा प्रवास इतक्या रुपयांनी महागला. पुणे सातारा महामार्गावरील खेड शिवापूर टोल नाक्यावर एक एप्रिलपासून सुमारे अडीच टक्क्यांनी वाढीव टोल वसुली करण्यात येणार आहे. ठेकेदार टोल रोड प्रशासनामार्फत याबाबतचं पत्रक प्रसिद्ध करण्यात आल्याची माहिती विभागीय प्रमुख अमित भाटिया यांनी दिली आहे. खेड शिवापूर इथे असणाऱ्या टोल नाक्यावर चारचाकी खाजगी वाहनांसाठीच्या टोलच्या रकमेत झालेले पाच रुपयांची वाढ अतिशय मोठी नसली तरी मुंबई ते महाबळेश्वर असा प्रवास विचारात घेतला तरी या संपूर्ण प्रवासात येणारे एकूण टोल नाके पाहता इंधनासह आता या टोलसाठीही येणारा सर्वसमावेश खर्चही वाढला आहे. ही महत्त्वाची बाब आहे. थोडक्यात आता राज्यात भटकंतीसाठी निघताना फास्टॅगमध्ये जास्तीची रक्कम नक्की ठेवा. ईडीने जप्त केलेले तीन हजार कोटी गरिबांना वाटणार मोदींचं आश्वासन, यावर ठाकरे गट काय म्हणाले? पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पश्चिम बंगालमधील जाहीर सभेत सक्त वसुली संचालयाने जप्त केलेले तीन हजार कोटी रुपये गरिबांमध्ये वाटणार असल्याचं विधान केलं आहे. मात्र या विधानावरून आता उद्धव ठाकरे गटाचे पंतप्रधान मोदींना पंधरा लाख रुपये प्रत्येक भारतीयांच्या खात्यावर टाकण्यासंदर्भातील आश्वासनाची आठवण करून दिली आहे. तोंड भरून आश्वासने देण्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कोणी हात धरणार नाही. मागील दहा वर्षापासून देशातील जनता याचा चांगलाच अनुभव घेत आहे. आता पंतप्रधानांनी आणखीन एक फसव्या आश्वासनाचा रंगीत फुगा पश्चिम बंगालच्या आकाशात सोडला आहे, असा टोला ठाकरे गटाने लगावला आहे. विदर्भात उकाडा, साताऱ्यात पाऊस. राज्यातील हवामानात अठ्ठेचाळीस तासात मोठ्या बदलांची अपेक्षा. राज्यातील हवामानात सातत्याने होणारे बदल आता नागरिकांच्या आरोग्यावर थेट परिणाम करताना दिसत आहेत. याच कारणास्तव राज्यातील वाढता उकाडा पाहता आरोग्य विभागानं नागरिकांना केंद्रस्थानी ठेवत उष्माघातापासून वाचण्यासाठी काही उपाययोजनाही सुचवल्या आहेत. हवामान विभागाच्या माहितीनुसार सध्या राज्यातील बहुतांश भागांमध्ये सूर्यानं आग ओकण्यास सुरुवात केली आहे. देशभरात नुकत्याच अकोल्यात सर्वाधिक म्हणजे बेचाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झाली आहे. फक्त दिवसाच नव्हे तर रात्रीच्या वेळीसुद्धा राज्यात तापमानाचा आकडा वाढता असून नांदेड, अकोला, बुलढाण्यात उष्ण लाटेचा इशारा देण्यात आला आहे. चोवीस तास प्रयोगशाळा, दररोज पाचशे रुग्णांच्या चाचण्या. मेयो सर्जिकल विंगमध्ये सेंट्रल क्लिनिक लॅब. भारतीय वैद्यकीय परिषदेच्या निकषानुसार मेयो रुग्णालयात सुरू झालेली सेंट्रल क्लिनिकल लॅबोरेटरी रुग्णांसाठी त्रासदायक ठरत होती. ही बाब सकाळने प्रकाशात आणल्यानंतर अधिष्ठाता डॉक्टर रवी चव्हाण यांनी पुढाकार घेत सर्जिकल विंगमध्ये ही प्रयोगशाळा उभारली. लॅब मेयोच्या बाह्यरुग्ण विभागात दुसऱ्या माळ्यावर प्रयोगशाळा होती, मात्र रुग्णांसाठी ती गैरसोयीची ठरत होती. या प्रयोगशाळेत सर्जिकल कॉम्प्लेक्समधून चाचणीसाठी नमुने पाठवताना पाऊण किलोमीटर जावे लागत होते. रात्री बाह्यरुग्ण विभाग बंद असल्याने अंधारी असायचा. ही बाब सकाळने प्रकाशित केल्यानंतर सर्जिकल कॉम्प्लेक्सच्या तळमजल्यावर ही प्रयोगशाळा हलवण्याचा निर्णय घेण्यात आला. गैरकृत्यांना आळा घालण्यासाठी समन्वय राखा, चोपड्यात आंतरराज्य सीमा बैठकीत अधिकाऱ्यांना सूचना. चोपडा तालुका हा मध्य प्रदेश सीमेवर असून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बुधवारी मध्य प्रदेशातील बडवाणी येथील पोलीस दल आणि महाराष्ट्र पोलीस यांचा संयुक्तिक पाहणी दौरा झाला. निवडणूक काळात कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी आजचा आंतरराज्यीय पाहणी दौरा असल्याचे पोलिसांनी सांगितले. या दौऱ्यात जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, बडवाणी येथील जिल्हा पोलीस अधीक्षक पुनीत गहलोत यांच्या उपस्थितीत पाहणी दौरा झाला. निवडणूक कालावधीत गुन्हेगारी आटोक्यात आणण्यासाठी समन्वय राखण्याच्या सूचना महाराष्ट्र व मध्य प्रदेशातील उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. एकशे दहा महाविद्यालयांची संलग्नता होणार रद्द, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा निर्णय, एप्रिल अखेर यादी प्रसिद्ध. सध्या विद्यापीठाशी आठशेहून अधिक महाविद्यालये संलग्न आहेत. त्यांना विद्यापीठाची संलग्नता मिळवण्यासाठी विविध शैक्षणिक सुविधांची पूर्तता केल्यानंतर संलग्नता शुल्क भरावे लागते. त्यानंतरच महाविद्यालयाला विद्यापीठाची संलग्नता प्राप्त होते. मात्र एकशे दहा महाविद्यालयांनी मागील वर्षापासून संलग्नता शुल्क भरलेलेच नाही. तसेच येथील शैक्षणिक सुविधा आणि प्रवेशाबाबत संदिग्ध आहे. यामध्ये प्रामुख्याने कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखेतील पारंपरिक महाविद्यालयांची संख्या सर्वाधिक आहे. त्यांच्याकडे बोटावर मोजण्याइतकेच प्रवेश आहेत. त्यामुळे एप्रिल अखेर अशा महाविद्यालयांची संलग्नता काढून घेण्यात येईल. एकाएकी तिकीट आरक्षण बंद तर पश्चिम रेल्वेवर रविवारी जम्बो ब्लॉक. मुंबईतील वाहतूक कोंडीला शह देत प्रवाशांना अपेक्षित वेळात अपेक्षित ठिकाणी पोहोचवण्याचं, किमान त्या ठिकाणाच्या जवळ नेण्याचं काम मुंबई लोकल अर्थात शहरातील रेल्वे सेवा करत असते. पण रविवारी पश्चिम रेल्वेवरील प्रवाशांना खोळंबा होण्याची चिन्ह असतानाच त्याआधी रेल्वेच्या सरसकट सर्वच प्रवाशांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागणार आहे. मध्य रेल्वेकडून जारी करण्यात आलेल्या माहितीनुसार इथं पी आर एस प्रणाली अर्थात पॅसेंजर रिझर्वेशन सिस्टम पूर्णपणे ठप्प राहणार आहे. अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पाच मिनिटांपासून एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत रेल्वेकडून ही सेवा बंद ठेवली जाणार आहे. अल्पबचत योजनांचे व्याजदर एप्रिल जून तिमाहीसाठी जैसे थे. नव्या आर्थिक वर्षातील पहिल्या तिमाहीसाठी अल्पबचत योजनेचे दर जैसे थे राहतील असे सरकारने जाहीर केले आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून सुरू होणाऱ्या आणि तीस जून दोन हजार चोवीस रोजी संपणाऱ्या नव्या आर्थिक वर्षातील पहिल्या तिमाहीसाठी अल्पबचत योजनांचे व्याजदर चालू आर्थिक वर्षाच्या एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंतच्या चौथ्या तिमाहीसाठी अधिसूचित केलेल्या व्याजदरांप्रमाणेच राहतील असे अर्थ मंत्रालयाच्या अधिसूचनेत म्हटलं आहे. टेस्लाचं दुकान होणार बंद. शाओमीने स्वस्तात लॉन्च केली सातशे किलोमीटर रेंजची इलेक्ट्रिक कार. काही दिवसांपूर्वी मोबाईल वर्ल्ड काँग्रेसमध्ये शाओमीने आपली बहुप्रतीक्षित इलेक्ट्रिक कार सादर केली आहे. शाओमी एस यू व्ही सेवन असं नाव असलेल्या कारने संपूर्ण कार्यक्रमावर आपली छाप सोडली. ही कार कधी लॉन्च होते आणि तिची किंमत किती असेल याबाबत सगळ्यांनाच उत्सुकता लागून होती. अखेर कंपनीने चीनमध्ये ही कार लॉन्च केली आहे. शाओमीच्या कारचे तीन व्हेरियंट लॉन्च करण्यात आले. यातील पहिल्या व्हेरियंटमध्ये त्र्याहत्तर पॉईंट सहा किलोवॅट बॅटरी देण्यात आली आहे. या व्हेरियंटची रेंज सुमारे सातशे किलोमीटर असल्याचा दावा कंपनीने केला आहे. याची किंमत दोन लाख पंधरा हजार नऊशे चीनी युआन म्हणजे सुमारे पंचवीस लाख रुपये एवढी आहे. जपानच्या मून लँडरची अनोखी कामगिरी, चंद्रावर काढल्या दोन रात्री, स्लिम दुसऱ्यांदा जागृत. चंद्रावर पंधरा दिवसांची दुसरी रात्र निद्रावस्थेत घालवल्यानंतर जपानचे मानवरहित चंद्रयानाचा लँडर स्लिम पुन्हा एकदा जागृत झाला आहे. लँडरने चंद्रावरील नवीन छायाचित्रे पृथ्वीवर पाठवली असल्याचे जपानच्या अवकाश संशोधन संस्थेने गुरुवारी सांगितले. इस्रोचं चंद्रयान थ्री किंवा अमेरिकेचं खाजगी मून लँडर देखील चंद्रावर उतरलं होतं. मात्र या दोघांनाही चंद्रावरील रात्रीनंतर जागं होणं शक्य झालं नव्हतं. त्यामुळे जपानच्या मून लँडरची ही कामगिरी अनोखी मानली जात आहे. पदवीधरांना रेल्वेमध्ये नोकरीची संधी, परीक्षेची अट नाही. रेल विकास निगम लिमिटेड अंतर्गत अनेक पदे रिक्त आहेत. विकास निगम लिमिटेड अंतर्गत नमूद केलेल्या पदांच्या एकूण तेरा रिक्त जागा भरण्यात येणार आहे. उमेदवाराने मान्यताप्राप्त विद्यापीठ अथवा शिक्षण संस्थेतून पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केलेले असावे. मुलाखतीला उपस्थित राहणारा उमेदवार हा शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या मजबूत असावा. कॉर्पोरेशन पॉलिसीनुसार उमेदवाराला वैद्यकीय चाचणीला सामोरे जावे लागू शकते हे लक्षात ठेवा. एक मार्च दोन हजार चोवीस रोजी उमेदवाराचे वय पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. गुणवत्ता, पात्रता आणि अनुभव यांच्या आधारे उमेदवाराची निवड केली जाणार आहे. एक आणि दोन एप्रिल दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांची मुलाखत घेतली जाणार आहे. उमेदवारांनी आपल्या आवश्यक कागदपत्रांसह स्क्रीनवर दिसत असलेल्या ॲड्रेसवर मुलाखतीसाठी उपस्थित राहणे आवश्यक आहे.
दिल्लीत सुनीता केजरीवाल फ्रंट सीटवर, आपने व्हॉट्सअप नंबर देत लॉन्च केली विशेष मोहीम. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी पुन्हा एकदा मीडियाशी संवाद साधला. त्यांनी व्हिडिओ संदेशाच्या मदतीने अरविंद केजरीवाल यांच्या अटकेविरोधात मोहीम सुरू केली आहे. सुनीता केजरीवाल यांनी एक व्हॉट्सअप नंबर जारी केला. तसेच अरविंद केजरीवाल यांना आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही या नंबरवर व्हॉट्सअप करा असे आवाहन देखील केले आहे. सुनीता केजरीवाल यांनी त्या नंबरवर लोकांना संदेश पाठवण्याचे आवाहन केले. व्हॉट्सअप क्रमांक आठ दोन नऊ सात तीन दोन चार सहा दोन चार असा आहे. ऐकावं ते नवलच, जगातील सर्वात महाग गायीचा लिलाव, तब्बल चाळीस कोटी रुपयांना विक्री. सध्या ब्राझीलमध्ये विक्री केलेल्या एका गायीची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. ही गाय तब्बल चाळीस कोटी रुपयांना विकली गेली आहे. ब्राझीलमध्ये साओ पावलो मधील आरंद्रू इथे झालेल्या लिलावात या गायीला ही विक्रमी किंमत मिळाली आहे. विशेष म्हणजे ही गाय भारतीय नेल्लोर वंशाची आहे. ब्राझीलमध्ये नेल्लोर आणि गिर या गायी प्रसिद्ध आहेत. ब्राझीलमध्ये चाळीस कोटी रुपयांना विक्री केलेली नेल्लोर वंशाची गाय जगातील सर्वात महागडी गाय ठरली आहे. आर्थिक वर्ष एकतीस मार्चलाच का संपते, एकतीस डिसेंबरला का नाही? नेमकी काय आहेत कारणं? एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होणार आहे. मात्र एक एप्रिलपासून आर्थिक वर्ष सुरू होण्याची पद्धत ही ब्रिटिश काळापासून आहे. त्या काळी एक एप्रिलपासून आर्थिक वर्ष सुरू करणे ब्रिटिशांसाठी सोयीचं होतं, त्यामुळे त्यांनी अशी सुरुवात केली होती. त्यानंतर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर यामध्ये कोणताही बदल न करण्याचा निर्णय भारत सरकारने घेतला. राज्यघटनेमधील देखील मार्च ते एप्रिल असेच आर्थिक वर्ष आहे. आर्थिक वर्ष डिसेंबर महिन्यात का संपत नाही? तर डिसेंबर महिन्यात अनेक सण असतात, यामुळे या काळात सर्वजण व्यस्त असतात. या कारणामुळे डिसेंबर महिन्यात आर्थिक वर्षाची सांगता केली जात नाही. एक एप्रिलपासून होणार सहा मोठे बदल, तुमच्या खिशाला कात्री लागणार का? राष्ट्रीय पेन्शन प्रणाली नियमामध्ये होणार बदल. एक एप्रिलपासून होणारा महत्त्वाचा बदल म्हणजे राष्ट्रीय पेन्शन प्रणालीत होणारा बदल. नवीन नियमानुसार लॉग इन प्रणालीमध्ये बदल केले आहेत. यामुळे आता सदस्यांना लॉग इन करण्यासाठी I D, password तसेच आधार कार्डशी लिंक असलेला मोबाईल नंबर हवा आहे. ओला मनी वॉलेटच्या नियमामध्ये नेमका काय बदल? एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून ओला मनी वॉलेटच्या नियमामध्ये बदल करण्यात आला आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून प्रति महिन्या दहा हजार रुपयांच्या कमाल वॉलेटवर सेवांवर निर्बंध घालण्यात आले आहेत. कंपनीने या संदर्भातील माहिती बावीस मार्च रोजीच ग्राहकांना दिली होती. फास्टॅग केवायसी. एक एप्रिलपासून होणारा महत्त्वाचा बदल म्हणजे फास्टॅग केवायसी मध्ये झालेला बदल. तुम्ही जर एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत फास्टॅग केवायसी मध्ये बदल केला नाही तर तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागू शकतो. एन एच ए आयने फास्टॅग केवायसी अनिवार्य केली आहे. एस बी I credit कार्डमध्ये बदल. S B I credit card संदर्भात देखील मोठा बदल झाला आहे. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून काही क्रेडिट कार्डसाठी भाडे भरण्यास व्यवहारांवर रिवॉर्ड पॉईंटचे संकलन बंद होणार आहे. क्रेडिट कार्ड नियमांमध्ये बदल. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने क्रेडिट कार्ड जारी करण्याच्या नियमांमध्ये बदल केला आहे.
रिझर्व्ह बँकेने या संदर्भात अधिसूचना जारी केली आहे. I C I C I bank credit card अंतर्गत एका तिमाहीत पस्तीस हजार रुपये किंवा त्याहून अधिक खर्च केल्यास तुम्हाला विमानतळ लाऊंज प्रवेशाची सुविधा मिळेल. ॲक्सिस बँकच्या क्रेडिट कार्डवर इंधन, विमा आणि सोन्यावर खर्च करण्यासाठी रिवॉर्ड्स पॉईंट दिले जाणार नाहीत. चीन पाकिस्तान नादाला नका लागू, तेजसच्या घातक ॲडव्हान्स व्हर्जनची यशस्वी चाचणी. तेजस हे भारताचं स्वदेशी बनावटीचं फायटर विमान आहे. गुरुवारी बंगळुरूमधील तेजसचं advance version L C A Mark one A ने पहिल्यांदा उड्डाण केलं. हिंदुस्तान एअरोनॉटिक्स लिमिटेडने या विमानाची निर्मिती केली आहे. तेजसचं नवीन व्हर्जन खूपच ॲडव्हान्स तसंच घातक आहे. नवीन व्हर्जनमध्ये digital fly by wire flight control computer आहे. या विमानातील अनेक गोष्टी कम्प्युटर कंट्रोल करणार आहे. यामुळे पायलटचं काम अधिक सोपं होणार असून विमान अजून चांगल्या पद्धतीने कंट्रोल करता येईल अशी सिस्टम आहे, ज्याने रडार, एलिव्हेटर, फ्लॅप्स आणि इंजिन कंट्रोलमध्ये राहतात. सोप्या भाषेत समजायचं झाल्यास विमान आधीपेक्षा अधिक सुरक्षित झालंय. भर निवडणुकीत खातं गोठवलेल्या काँग्रेसला पुन्हा आयकर विभागाची नोटीस. आयकर विभागाने पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाला नोटीस पाठवली आहे. या नोटीसमध्ये पक्षाकडून सतराशे कोटी रुपयांची मागणी करण्यात आली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार प्राप्तिकर विभागाची मागणी नोटीस दोन हजार सतरा अठरा ते दोन हजार वीस एकवीस या वर्षासाठी आहे. सतराशे कोटी रुपयांच्या रकमेत दंड आणि व्याजाचा समावेश आहे. आयकर विभागाच्या नोटीसमुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसच्या अडचणी वाढल्या आहेत. काँग्रेसने दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीसच्या आयकर विभागाच्या दंडाची पुनर्तपासणी करण्याची मागणी करणारी याचिका दिल्ली उच्च न्यायालयात दाखल केली होती, परंतु न्यायालयाने काँग्रेसची याचिका फेटाळली. यानंतर पक्षाला नोटीस पाठवण्यात आली होती. जगाने आम्हाला न्यायव्यवस्थेवर व्याख्यान देऊ नये, भारतीय न्यायव्यवस्थेवर प्रश्न उपस्थित करणाऱ्या राष्ट्रपती धनखड यांचे उत्तर. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेवर जर्मनी आणि अमेरिकेकडून आलेल्या टिप्पणीच्या पार्श्वभूमीवर उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी टीका केली आहे की जगभरातील लोक भारताच्या न्यायव्यवस्थेवर व्याख्यान देण्याचा प्रयत्न करत आहेत. बार असोसिएशननी आयोजित केलेल्या एका कार्यक्रमाला संबोधित करताना धनखड यांनी उत्पादन शुल्क धोरण घोटाळ्याशी संबंधित प्रकरणाचा उल्लेख न करता सांगितले की भारताची न्यायव्यवस्था अतिशय मजबूत, निष्पक्ष आणि स्वतंत्र आणि सदैव तयार आहे. उपराष्ट्रपती म्हणाले की जगात असे लोक आहेत ज्यांना आमच्या न्यायिक वर्तनावर व्याख्यान द्यायचे आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरही करा. P M Marathi news channel subscribe करून कृपया बेल आयकॉन दाबा. अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.